गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आज आपण नाशिकचे ग्रामदैवत असलेल्या श्री मोदकेश्वराची माहिती घेणार आहोत. गोदावरीच्या काठावर नाशिकचे प्राचीन गणपती मंदिर आहे. Modakeshwar गणपती या नावाने हा गणपती प्रसिद्ध आहे. श्री गणेश कोशात या गणपतीचे वर्णन केलेले आहे. हिंगण्यांचा गणपती म्हणूनही हा गणपती ओळखला जातो. 56 गणेश क्षेत्रात या गणपतीची गणना केली जाते. या गणपतीची निर्मिती कशी झाली याविषयीची एक कथा श्री गणेश कोशामध्ये दिलेली आहे. तारकासुराला मारण्याकरता शिवपुत्र हवा म्हणून शिवाला मोहिनी घालण्याकरिता मदनाने आपला प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करताच शंकरांनी त्याला जाळून भस्म केले. पण पुढे मदनाने हे कर्म देवांच्या सांगण्यावरून लोककल्याणाकरिता केले होते हे समजल्यावर शंकरांनी त्याला पूर्ववत दिव्यदेही आणि सामर्थ्य संपन्न होण्याकरिता गणेशोपासना दिली आणि तप करण्यास सांगितले. नंतर मदनाने रतीसह मोठे अनुष्ठान करून श्री गणेशाचा कृपाप्रसाद संपादन केला. हा सर्व प्रसंग जेथे घडला ते हे कामवरद महोत्कट क्षेत्र आहे. येथील गणेश मूर्ती मोदकाच्या आकाराची असल्यामुळे त्याला Modakeshwar नाव पडले असे श्री गणेश कोशात सांगितले आहे. मोदकेश्वराची मूर्ती दगडाची असून पंचवटीत गोदावरीच्या काठावरच हे मंदिर आहे. मोदकेश्वराला नाशिकचे ग्रामदैवत असेही म्हणतात. मंदिर पूर्वाभिमुख आहे, त्यामुळे सूर्योदयाच्या वेळी सूर्याची प्रथम किरण या मोदकेश्वरावर पडतात आणि त्यामुळे मोदकेश्वराचे आणि या मंदिराचे सौंदर्य उजळून निघते. चार खांबांच्या गाभाऱ्यात श्री मोदकेश्वराची मोदकाच्या आकाराची अतिशय आकर्षक आणि प्रसन्न मूर्ती आहे. Modakeshwar मंदिराशेजारीच विश्वेश्वर महादेवाचे मंदिर आहे. पिता आणि पुत्राचे मंदिर एकाच ठिकाणी असण्याचा दुर्मिळ योग येथे दिसून येतो. येथे राम, लक्ष्मण, सीता, गजलक्ष्मी, हनुमान आणि विठोबा या देवांच्या मूर्तीही कोनाड्यात पाहायला मिळतात. Modakeshwar हे नाशिककरांचे श्रद्धास्थान आहे, त्यामुळे अनेक नाशिककरांचा दिवस या गणेशाच्या दर्शनानेच सुरू होतो. येथे दर महिन्याची संकष्ट चतुर्थी, माघ महिन्यातील उत्सव आणि भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरे केले जातात. यावेळी मोदकेश्वराला विविध प्रकारचे दागिने घालून सजविले जाते. मंदिराला लाइटिंग केली जाते. गोदावरीत स्नान केल्याने शरीर शुद्धी होते, तर मोदकेश्वराच्या दर्शनाने मनाची शुद्धी होते. या भावनेनेच हजारो नाशिककर गणेशोत्सव काळात मोदकेश्वराचे दर्शन घेतात. आपणही नाशिकला आल्यावर पंचवटीतील गोदाकाठावरील या मोदकेश्वराचे दर्शन अवश्य घ्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या एका मित्राला तो जरूर शेअर करा.